श्रीराम समर्थ. प्राध्यापक के व्ही बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक पंच्याऐंशी, भाऊसाहेब केतकर. प्रपंचात राहून श्री महाराजांची पूर्ण कृपा संपादन करणारा हा शिष्योत्तम श्री महाराजांच्यावर अलोट प्रेम करीत असे. भाऊसाहेबांचा जन्म सन अठराशे सत्तेचाळीसमध्ये झाला. भाऊसाहेबांनी मॅट्रिकच्या पुढे मॅट्रिकच्या पुढे थोडेसे शिक्षण घेतल्यावर इंजिनिअरिंग खात्यात त्यांना नोकरी लागली. त्यांच्या वयाच्या पंचवीसाव्या वर्षी त्यांची प्रथम श्री महाराजांशी भेट झाली. सन एकोणीसशे चार साली पेन्शन घेतल्यावर भाऊसाहेब सहकुटुंब गोंदवल्यास येऊन राहिले. दर महिन्याला पेन्शन आली की भाऊसाहेब ते श्री महाराजांच्या हवाली करीत. श्री महाराज ते पैसे भाऊसाहेबांच्या मुलापाशी देत. भाऊसाहेबांना एकूण नऊ वर्ष श्री महाराजांचा सहवास घडला. त्यांचे अंतःकरण अत्यंत परिणामक्षम होते. आपला प्रपंच श्री महाराजांना अर्पण केल्यामुळे मनाने त्या जंजाळातून ते पूर्ण मुक्त झाले होते. श्री महाराजांच्या विषयी मनामध्ये सदैव असणारा प्रेमाचा ओलावा हेच भाऊसाहेबांच्या परमार्थाचे साधन बनले. श्री महाराजांच्या शिवाय त्यांना क्षणभर चैन पडत नसे. श्री महाराज हे देवच आहेत अशी त्यांची खात्री होती. मुमुक्षूच्या परमार्थ मार्गात आड येणारी त्याची अहंता आणि ममता श्री महाराजांच्या ठाईच सर्व काही पाहण्याच्या वृत्तीमुळे भाऊसाहेबांच्या अंतःकरणाला शिवली सुद्धा नाही. श्री महाराजांनी एखादी गोष्ट करावयास सांगितली की ती करताना भाऊसाहेब देहभान विसरून जात. मग स्वतःच्या देहकष्टाची ते पर्वा करीत नसत. कसेही आणि कितीही अपमान झाले तरी ते त्यांच्या लक्षातही येत नसत. श्री महाराजांचे दिव्य प्रेरक आणि लोकोत्तर चरित्र अगदी जवळून पाहावयास मिळाल्यामुळे ते अक्षरशः वेडावून गेले होते. होणारी प्रत्येक गोष्ट ही श्री महाराजांच्या आज्ञेने आणि सर्वांच्या हिताकरताच होत आहे असा त्यांचा विश्वास होता. ते गमतीने म्हणत श्री महाराजांना कर्तुम कर्तुम न्यथा कर्तुम शक्ती आहे, परंतु एकच गोष्ट त्यांच्या या शक्तीच्या बाहेरची आहे, ती म्हणजे कोणाचेही अहित. महाराज कोणाचेही कधीही अहित करू शकणार नाहीत. श्री महाराजांच्या ठिकाणी त्यांची असलेली अनन्य शरण्यता आणि अहंता ममतेचा विसर याच गोष्टीने ते तरून गेले.
सन एकोणीसशे चार नंतरचे भाऊसाहेबांचे चरित्र श्री महाराजांच्या निकट सहवासामुळे परमार्थिकदृष्ट्या विशेष महत्त्वाचे झाले. सामान्यांना त्यांच्या चरित्रात एकदम अद्भुत असे काही आढळणार नाही, परंतु मानापमान व निंदास्तुती याबद्दल अनास्था, श्री महाराजांच्यावर विलक्षण निष्ठा, कधी कोणाचे अंतःकरण न दुखावता वागण्याची रीत आणि सदा सर्वदा नामस्मरण या गोष्टींनी त्यांच्या व्यक्तिमत्वाला विशेष प्रकारचा मुलामा चढलेला होता. एकदा त्यांच्या धाकट्या मुलीची सासू भाऊसाहेबांच्या घरी आली आणि सुनेच्या तक्रारी सांगू लागली. ते सर्व ऐकून घेऊन भाऊसाहेब शांतपणे म्हणाले, मुलीला मी नीट समजावून सांगेन, तुम्ही काळजी करू नये. हे त्यांचे शांत उत्तर ऐकून तिच्या रागाचा पारा आणखीनच चढला व ती म्हणाली, मुलीचे एक समजले, पण हा एवढा थेरडा झाला आहे, याला हे समजू नये का? भाऊसाहेबांच्या कुटुंबाला आता मात्र राहावे ना. त्या म्हणाल्या, ऐकलं का त्या आपल्याला काय बोलतायत? भाऊसाहेब म्हणाले, अगं त्या म्हणतात ते बरोबर आहे, मी आता म्हातारा झालो नाही का? प्रसंग साधाच, पण त्यामध्ये भाऊसाहेबांनी दाखवलेली शांत वृत्ती पाहिली म्हणजे ते मूर्तिमंत अक्रोध होते असे म्हणावेसे वाटते. प्रापंचिकदृष्ट्या भाऊसाहेब भाग्यवान होते. त्यांचे कुटुंब त्यांच्याशी समरस झालेले असल्याने आणि कुटुंबाचीही श्री महाराजांच्यावर अत्यंत भक्ती असल्यामुळे त्यांना घरचा कधीही विरोध होत नसे. त्यांच्या घरगुती जीवनाला त्यामुळे एखाद्या पूर्वकालीन ऋषीच्या आश्रमाचे स्वरूप प्राप्त झाले होते. एकदा त्यांना कोणी विचारले, भाऊसाहेब तुम्हाला मृत्यूचे भय वाटते का? त्यावेळी त्यांचे वय जवळजवळ नव्वद वर्षाचे होते. ते म्हणाले, मरणाचे वाट भय वाटण्याचे काय कारण? मी सध्या इथे आहे तर महाराज जवळ आहेतच. बरे, मृत्यूमुळे इथून गेलो तरी जायचे महाराजांच्याकडेच, मग भीतीचे कारणच काय? श्री महाराजांच्याकडे बघण्याची भाऊसाहेबांची दृष्टी फार व्यापक होती. शंकराच्या मंदिरात जाऊन पिंडीला नमस्कार करताना ते महाराज असे म्हणून नमस्कार करीत. मारुतीला रामाला नमस्कार करतानाही तेच. ते म्हणत, महाराज हेच आपले खरे देव. ज्या मंदिरात आपण जातो तेथे तरी महाराजच त्या रूपात असतात असे आपण समजायला काय हरकत आहे? तुमचा वेदांत मला कळत नाही, पण असे करायला महाराज नको म्हणणार नाहीत याची मला खात्री आहे. परमार्थामध्ये गुरु आज्ञा प्रमाण मानणे हे सर्वोत्तम साधन सांगितले आहे. भाऊसाहेबांच्या ठिकाणी या साधनाचा पूर्ण उत्कर्ष झालेला आढळतो. वर्ष दोन वर्षाचे लहान मूल ज्याप्रमाणे अगदी प्रत्येक गोष्ट आपल्या आईला सांगेल आणि तिच्या सांगण्याप्रमाणे वागेल, तसे भाऊसाहेबांचे श्री महाराजांशी वागणे असे.
श्री महाराजांना अनेक लोक भेटण्यासाठी येत आणि अनेक प्रकारचे प्रश्न विचारित. श्री महाराज प्रत्येक प्रश्नाचे उत्तर असे देत की ज्याचा तो प्रश्न असे त्याला ते बरोबर कळावे. परंतु बहुतेक लोक त्यावर शंका काढून त्यांच्या म्हणण्याचा अर्थ काय असावा याचा काथ्याकूट करीत बसत. भाऊसाहेबांना हे अगदी पसंत नसे. ते म्हणत, महाराज इतके स्पष्ट सांगतात की त्याच्या अर्थाविषयी वाद उत्पन्न होण्याचे कारणच नाही. त्या शब्दाचा जो साधा सरळ अर्थ असेल तसे वागा, तोच महाराजांचा अर्थ आहे. भाऊसाहेबांना एकदा एक स्वप्न पडले. स्वप्नात एक मनुष्य आला आणि त्यांना म्हणाला, मी तुम्हाला मूठ मारण्यासाठी आलो आहे, ती मारू का? स्वप्नातच भाऊसाहेबांनी त्याला म्हटले, मारा, पण महाराजांना विचारून मारा. या स्वप्नावरून एक गोष्ट स्पष्ट होते की जागेपणी तर भाऊसाहेब प्रत्येक गोष्ट श्री महाराजांना विचारून करीतच, परंतु ते त्यांचे विचारणे इतके मनापासूनचे असले पाहिजे की स्वप्नात देखील प्रसंग येतो तेच उद्गार त्यांच्या तोंडून निघत. साधकाच्या दृष्टीने ही पायरी फार महत्त्वाची आहे. या वृत्तीमुळे जी खरी शरणागती आणि अनन्यता आहे तिची किंमत फक्त भक्तालाच कळेल. आणि पवित्र अंतःकरणात उत्पन्न झालेले अत्यंत निष्काम व शुद्ध प्रेम ज्याच्याजवळ असेल त्यालाच हे साधेल. अशा माणसाला साधनाचे कष्ट करण्याचे कारण नाही. भाऊसाहेबांनाही प्रेम करण्याची विलक्षण युक्ती साधल्याने लांब दाढी वाढवून जंगलात तपश्चर्या करणाऱ्या विरक्तांना सुद्धा जे साधत नाही ते निरहंकारित्व त्यांना प्रपंचातच साधले आणि ते धन्य झाले. भाऊसाहेब सन एकोणीसशे एकोणचाळीस साली वयाच्या ब्याण्णव्याव्या वर्षी वारले. जाण्याचे अगोदर आठ दिवस घरातील मंडळींना त्यांनी दोन तीन गोष्टी सांगितल्या. दरवर्षी गुरुपौर्णिमेचा आणि पुण्यतिथीचा उत्सव करीत जा, आल्या गेल्याला प्रेमाने अन्नपाणी देत जा आणि महाराजांना शेवटपर्यंत सोडू नका. त्यांच्या मृत्यूच्या आदलेच दिवशी गणपतराव दामले गोंदवल्याहून थेट मालाडला आले. भाऊसाहेबांना फार आनंद झाला. वा, फार छान झाले असे म्हणून ते दामल्यांना नमस्कार करू लागले. दामल्यांनी झटकन श्री महाराजांच्या पादुका पुढे केल्या. डोके लववून भाऊसाहेबांनी नमस्कार केला. दुसऱ्या दिवशी अनंत चतुर्दशीचे दिवशी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास या थोर पुरुषाने देह ठेवला. आनंदसागर, ब्रह्मानंद आणि भाऊसाहेब हे तिघेजण म्हणजे श्री महाराजांचे हृदय होते.
या त्रिमूर्तीने श्री महाराजांच्यावरून आपले सर्वस्व ओवाळून टाकून आपले कल्याण करून घेतले. श्री महाराज हेच त्यांचे ब्रह्म व ज्ञान होते. अत्यंत मनापासून केलेली सगुणाची उपासना, शक्य असेल तेव्हा नामस्मरण आणि आल्या गेल्याला प्रेमाने अन्नदान या श्री महाराजांना फार फार आवडणाऱ्या तीन गोष्टी या तिघांनी फारच निष्ठेने चालवल्या. श्री महाराज ज्या परंपरेमध्ये उत्पन्न झाले ती परंपरा या त्रिमूर्तींनी प्रभावीपणे चालू ठेवली. जगात शाश्वत असे काहीच नसते खरे, परंतु श्री महाराजांनी देह ठेवल्यावर जवळजवळ तीस वर्ष भाऊसाहेबांनी त्यांची आठवण अगदी ताजी ठेवली. पुढे आहे हनुमंतराव कुलकर्णी. हे एक मोठे ज्ञानी व योगी पुरुष होऊन गेले. सन अठराशे पंच्याहत्तरच्या सुमारास कर्नाटकातील लकुंडी या गावी यांचा जन्म झाला. हे वयाच्या सातव्या वर्षी एकदा आपल्या मामाच्या गावी गेले असता श्री महाराज तेथे होते. त्यांनी याला पाहून हाक मारली व विचारले, बाळ स्नान झाले का? तो म्हणाला, नाही. श्री महाराजांनी सांगितले, बरे, मग घरी जा, स्नान कर आणि आईजवळून एक नारळ घेऊन माझ्याकडे ये. थोड्या वेळाने हा मुलगा आईला घेऊन आला. श्री महाराजांनी दोघांनाही अनुग्रह दिला आणि आईला सांगितले, माय, हा मुलगा पुढे मोठा योगी होईल. त्यावेळेला श्री महाराजांनी हनुमंताला श्वासावर नाम घेण्यास सांगितले आणि त्या वयात ते त्याला कळले हे विशेष आहे. पुढे एका संस्कृत पंडिताच्या साह्याने पातंजल सूत्रे वाचून याने योगाभ्यासाला आरंभ केला. अठराशे अठ्ठ्याण्णव साली Hanumantrao B S C pass झाले. सरकारने त्यांना पारनेर येथे प्लेग मामलेदार म्हणून नेमले. त्यांचा योगाभ्यास अद्याप चालूच होता. एके दिवशी संध्याकाळी फिरावयास गेले असता ते एका झाडाखाली बसले आणि तेथेच त्यांची समाधी लागली. त्या अवस्थेत ते दीड दिवस होते. पुढे त्यांनी नोकरी सोडून योगाभ्यासाचाच फार निष्ठेने योगाभ्यासालाच फार निष्ठेने सुरुवात केली. कोणी आम्हाला योग शिकवा असे म्हटल्यास ते थोडेसे हसत आणि म्हणत, तुम्ही अगोदर संडासाच्या बाहेर या, मग काहीतरी सांगता येईल. इंद्रिय सक्तीला ते संडास म्हणत. हनुमंतरावांना समाधी सहज लागे. एकदा रात्री साडेनऊ वाजता हनुमंतरावांनी मोठ्याने श्रीराम जयराम या मंत्राचा जप सुरू केला. पहाटे चार वाजेपर्यंत ते तसाच जप करीत होते. श्री महाराजांच्यावर त्यांची फार निष्ठा होती. त्यांचा भाचा नारप्पा याला ते म्हणत, नारप्पा काय सांगावे, महाराजांनी मला माणसातून प्रेमाने देवत्वाकडे नेले. ज्या ज्यावेळी मला अडचण येई त्या त्यावेळी मी नामस्मरण करी आणि महाराजांना कळकळून हाक मारी. जन्मभर मी दोनच गोष्टी केल्या, नामस्मरण आणि महाराजांचे ध्यान. शेवटी ते देह ठेवण्याच्या इच्छेने नारप्पाबरोबर प्रयागला गेले.
देह गंगार्पण करण्यासाठी सकाळी हनुमंतराव गंगेवर गेले. त्यांनी आसन घातले. त्यांच्या सांगण्याप्रमाणे नारप्पाने त्यांना बांधले. ओम तत्सत ब्रह्मार्पणमस्तू असे म्हणून हनुमंतराव पाण्यामध्ये पडले. ते थोडे अंतर वाहून गेल्यावर नारप्पा रडू लागला. एकाएकी प्रवाहाबरोबर पुढे जाण्याचे थांबून हनुमंतराव परत येऊ लागले आणि म्हणाले, अरे वेड्या, तू रडतोस का? तुला माहीत नाही का की जो मनुष्य निष्काम असतो त्याचे प्राण त्याला सोडून जात नाहीत. तो जिवंत असतानाच ब्रह्मरूप झाल्यामुळे मरणानंतरही ब्रह्माला जाऊन मिळतो. इतके सांगून हा महायोगी पुनरपी गंगा प्रवाहामध्ये पडला आणि थोड्याच वेळात दिसेनासा झाला. पुढे आहे भैयासाहेब मोडक, ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.